तालुक्यातील प्रत्येक वाड्या वस्त्यावरील मुलगी शिकली पाहिजे आणि त्यासाठी स्वतःचा विचार न करता ज्या सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाची गंगा प्रत्येक प्रत्येक सामान्य वर्गाच्या गर गरजूवंताला कडेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, अशा सावित्रीबाई फुले आणि त्याचाच वारसा घेऊन त्याच प्रकारे शिक्षणाची गंगा ज्या आरण गावामध्ये माननीय हरिभाऊ नाना शिंदे यांनी एकोणीसशे बहात्तर साली ही जी शिक्षण संस्था आयोजित स्थापन केली आणि त्या शिक्षण संस्थेत त्या तेव्हापासून आजपर्यंत काम चालू आहे. त्या प्रित्यर्थ त्यांच्या प्रतिष्ठानतर्फे आज जो कार्यक्रम आयोजित केला आहे, आज जो जीवनगौरव पुरस्कार प्रदान समारंभ आयोजित केला आहे, त्याचे सत्कार मूर्ती माननीय श्री विलासरावजी दिगंबरराव देशमुख साहेब, माननीय मा-, माजी संचालक सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांचा आता यथोचित असा जीवनगौरव पुरस्कार याने असं यथोचित असा सन्मान केला आहे. त्याबद्दल सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे माजी आमदार माननीय श्री विनायकरावजी बापू पाटील, माननीय आमदार श्री बबनरावजी शिंदे, तसेच प्रकाशतात्या पाटील, माननीय जिल्हा परिषद सदस्य सोलापूर, माऊली पवार समन्वयक सोलापूर जिल्हा मराठा मोर्चा, माजी जिल्हाध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय निशिकांताताई कोल्हे, तसेच माननीय सुभाषजी माने जिल्हा परिषद सदस्य सोलापूर, बरेच स्टेजवरील सर्व शिवाजीनाना कांबळे, तसेच प्रतापराव नलवडे, सुधीर पाटील, विलास भोसले, शिवाजीराव पाटील, बाळासाहेब पाटील, भारतनाना पाटील, भाऊ पवार, सर्व मान्यवर, इतर सर्व स्टेजवरील मान्यवर व ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते सर्वात महत्त्वाचे यशवंत भाऊ आपले शिंदे, आमचे माझे सहकारी मित्र आनंद कुलकर्णी, रणदिवे सर आणि भारताबा सर, भारताबा आमचे मित्र आणि शिवाजीनाना कांबळे. सर्व सर्वात महत्त्वाची गोष्ट, दोनच मिनिटात माझे दोन शब्द संपवणार आहे. शिक्षणाची गोष्ट ही सर्वात खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्याचे जे काम आहे त्याचा महत्त्वाचा वडा वसा हा यांनी केलेला आहे. आणि तालुक्यामध्ये ज्या शिक्षण संस्था आज शिक्षणावर आलेल्या दिसत आहेत त्याच्यामध्ये आरणची शिक्षण संस्था असो, कारण मी या शिक्षण संस्थेमध्ये मी नव नवभारत शिक विद्यालय दारफळ या शिक्षण संस्थेचा विद्यार्थी असून तेथून या ठिकाणी सामने खेळण्यासाठी येत असायचो. त्यावेळेस सामन्यामध्ये प्रचंड असं चांगलं नाव असणं, आरण म्हटलं की तालुक्यामध्ये प्रथम नाव असायचं. त्यावेळेस खेळाचे शिक्षक कोण आहेत मला आता सांगता येणार नाही, परंतु डोरले सर यांनी एक फार अच्छा अत्यंत छान असं काम यामध्ये केलेलं आहे. त्यामुळे आरणचं नाव शिक्षण क्षेत्रामध्ये पाहिलं गेलं तर माढा तालुक्यामध्ये अग्रेसर असं राहत आहे. त्यानंतर नंदिकेश्वर विद्यालय उपळाई, नवभारत विद्यालय दारफळ, तसेच आरणची आपली जी संस्था आहे यांचं काम योगदान विसरता येणार नाही. परंतु आता सध्या ज्या गोष्टी जाणवत आहेत की शिक्षण क्षेत्रामध्ये भरीव असं काम तालुक्यामध्ये होण्याची गरजेचं आहे. जसे हॉस्पिटॅलिटी म्हणजे आरोग्यविषयक कामही होण्याची गरज आहे, तसेच उच्च शिक्षणासाठीही तालुक्यामधील सर्व मान्यवर व आदरणीय चांग व्यक्ती ज्या आहेत, ज्या शक्य आहेत अशांनी शैक्षणिक संस्था काढून आपल्या माढा तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे उच्च शिक्षणाची सोय व्हावी. कारण अत्यंत गरजू असणाऱ्या, अत्यंत गरीब असणाऱ्या व्यक्तीला आज शिक्षणामध्ये अत्यंत प्रॉब्लेम येत आहेत. कारण तो जर शिक्षण मुलाला शिकवत असेल, एक किंवा दोन मुलं असतील तर त्याची अत्यंत दयनीय अवस्था होत आहे. तसे त्यामुळे माढ्यातील सर्व या ठिकाणी स्टेजवर पाहिलं तर माढ्यातील सर्व चांगले आर्थिक सधन असणारे सर्व या ठिकाणी आणि जबाबदार असे नागरिक आहेत, पुढारी आहेत. तरी माझी या स्टेजच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की शिक्षण संस्था एखादी माढा तालुक्यामध्ये चांगली अशी भव्य दिव्य उच्च शिक्षणासाठी बाहेर मुलांना जे शिक्षण जास्त प्रमाणात खर्च होतो ते प्रमाण कमी करण्यासाठी आपण माढा तालुक्यामध्ये शिक्षण संस्था एक छान अशी काढावी. तसेच एक छो-, मोठं असं हॉस्पिटल काढलं पाहिजे आणि मग ते माढा तालुक्यातील लोकांची सोय होणार आहे. आणि हा जीवन गौरव सत्कार पुरस्कार आयोजित केला आणि ज्या व्यक्तीला आपण केलेल्या जीवनामध्ये केलेल्या सर्व कामाची फळ मिळतं तोच तीच शिदोरी आज असते. आणि त्यामुळे त्यांना आपण विलासनाना देशमुख यांना त्यांच्या सहकुटुंब आलेल्या सर्व फॅमिली कुटुंबासमोर हा जो सत्कार केलेला आहे यथोचित आणि योग्य असा आहे, त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि या प्रतिष्ठानतर्फे जो कार्यक्रम आज आयोजित केला त्याबद्दल सर्व आपल्या प्रतिष्ठानच्या मंडळाचं आभार मानतो. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी संघर्ष योद्धा यांनी जे आता सध्या कुणबी सर्टिफिकेट काढण्यासाठी मोहीम राबवलेली आहे, आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये कुणबी सर्टिफिकेट काढण्याची मोहीम चालू आहे. तर प्रत्येकाने आपल्या आपल्या तालुका गावामधील तलाट्याकडून ती लिस्ट घेऊन त्या संदर्भात पाठपुरावा करून जास्तीत जास्त कुणबी सर्टिफिकेट काढली जावेत ही विनंती या माध्यमातून मला करावीशी वाटते. एवढं बोलतो आणि मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.